हॅलो गाईज, स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेले आहे आपल्या नाशिकला आणि मला जायचं आहे आपल्या वणीच्या देवीचे दर्शन घेण्यासाठी. हे बघा आहे नाशिकचं मध्यवर्ती बस स्थानक आणि इथून बस लागणार आहे आम्हाला वणीच्या देवीला जाण्यासाठी. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर फ्रेंड्स, आता आम्ही पोहोचलेलो आहोत सप्तशृंगी गडावरती आणि आता जायचं आहे आम्हाला देवीच्या दर्शनासाठी. आणि हे बघा मागे बघू शकता तुम्ही, हे आहे देवीचं मंदिर. आणि चला तर आता जाऊया.
किती जण बोलवले तरी आम्ही काही बोललो नाही.
दोन ताट बनवलेस का राम?
इथून चप्पल नाही काढायची आहे.
प्रसादाच्या दुकानाला लागलेले आहेत, हे बघा बघू शकता तुम्ही. आणि इथून घेतला आहे आम्ही प्रसाद, सर्व पानफुल वगैरे घेतलेले आहे. आणि आता जायचं आहे दर्शनासाठी आणि इथून लागणार आहेत पायऱ्या, ह्या बघा. चला तर आता जाऊया. मित्रांनो, आता चढत आहोत आम्ही पायऱ्या आणि हे बघा असं आहे आणि वरती आहे एकदम भारी दिसत आहे मंदिर सुद्धा. इथून सगळीकडे धुकं पडलेलं आहे, म्हणजे आभाळ आहे. आता अर्ध्यापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि खूप दम लागलेला आहे पायऱ्यांमुळे. आणि बघा मागे किती मस्त दिसत आहे वरतून, सगळीकडे एकदम भारी वातावरण आहे. आणि आता फक्त अर्ध राहिलेलं आहे. चला तर आता जाऊया. बघा हा माझा भाऊ आहे, माझ्या मावशीचा मुलगा, छोटा भाऊ. आणि आम्हाला दम लागला आहे पण हा खूप चालत आहे, मस्त एनर्जी भरलेली आहे यामध्ये. बघा फ्रेंड्स, माझ्या मागं एक सुद्धा डोंगर दिसत नाही, सर्व सगळीकडे धुकं पडलेलं आहे. बघा आता पोहोचत आलेलो आहोत आणि मागे बघा एक छोटंसं राम मंदिर सुद्धा आहे इथे. आणि इथे बसण्यासाठी सुद्धा सोय केलेली आहे. बघा अशी सोय केलेली आहे बसण्यासाठी सुद्धा. आणि इथून बघा किती भारी दिसत आहे, काय नजारा आहे.
ढग किती फास्ट पळत आहेत बघू शकता तुम्ही. फ्रेंड्स, आता पोहोचलेलो आहोत आणि मागे आहे देवीचं मंदिर आणि खूप दम लागलेला आहे आम्हाला येताना. इथून तिथून पायऱ्याच होत्या सगळीकडे आणि वरती माकडं सुद्धा आहे. तुम्हाला मी दाखवते पुढच्या व्हिडिओ. शांत बस.
कुंडात्री नयना सहस्रामाचा वटका हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे गुरुवरवंदरे ढाल समशेर क्रोधे उडविले.
फ्रेंड्स, आता सप्तशृंगी मातेचे दर्शन झालेले आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत जेवणासाठी. फ्रेंड्स, हा असा हॉल आहे इथला जेवण्यासाठी आणि मंगळवार ताट वगैरे घ्यायचं आहे दाखवते मी तुम्हाला. हे बघा, असं ताट घ्यायचं आणि इकडे बघा किती मोठा हॉल आहे हा. आणि मंगळवारमुळे आज फुकट आहे जेवायला सुद्धा. बघा फ्रेंड्स, असं जेवायला आलेलं आहे आणि असं मस्तपैकी शिरा, भात, वरण, भाजी, पोळी आलेली आहे आणि मंगळवार असल्यामुळे फ्री जेवण आहे आज. आता जेवण वगैरे झालेले आहेत आणि आता मी आलेले आहे आपले शिवालय कुंड. इथे लोक स्नान करण्यासाठी येतात, ते बघण्यासाठी आलेले आहे मी. आणि हे बघा, ते कुंड आहे, ते मी तुम्हाला दाखवते. आणि मागे बघा मंदिर किती भारी दिसत आहे तर डोंगरावरती. त्याला मी तुम्हाला दाखवते. बघा, असं आहे शिवालय कुंड आणि इथे लोक स्नान करून देवीचे दर्शन घेण्यासाठी जातात. बघा.